नमस्कार मित्रांनो, सर्व भावी प्राध्यापकांना या ठिकाणी नमस्कार. मित्रांनो, या ठिकाणी SET exam, Maharashtra SET exam 2024 की जी असिस्टंट प्रोफेसर यांच्यासाठी पात्रता परीक्षा असते, ही सेट एक्झामची पूर्ण डिटेल्स आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. मित्रांनो, इम्पॉर्टंट डेट्स या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत आणि ह्या फॉर्मची डेट्स, फॉर्मच्या कोणकोणत्या तारीख आहेत या सगळ्या डिटेल्समध्ये या ठिकाणी आपण काय पाहणार आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूया या ठिकाणी इम्पॉर्टंट डेट्सपासून. या ठिकाणी आपल्याला फॉर्मची जे डेट्स आहे 12 तारखेपासून या ठिकाणी फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. Commencement of the online application without late fee या ठिकाणी 12/1/2024ला 11 वाजतापासून तर 6 वाजेपर्यंत या ठिकाणी फॉर्म भरण्याची आपल्याला डेट्स दिलेली आहे. झूम करून मी या ठिकाणी आपल्याला दाखवतो. नंतर मित्रांनो, लास्ट डेट 12 तारखेपासून तर या ठिकाणी last date of applying online without late fee तर मित्रांनो 31/1/2024, म्हणजे या ठिकाणी 12 तारखेपासून तर 31 जानेवारीपर्यंत या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरता येतो. नंतर या ठिकाणी last date of payment of online fee through credit card, या ठिकाणी क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड थ्रू जर या ठिकाणी फी जरी भरायची असेल तरी ती सुद्धा या ठिकाणी 31/1/2024 पर्यंत 6 वाजेपर्यंत ही डेट्स आलेली आहे. नंतर मित्रांनो, या ठिकाणी commencement of the online application fee या ठिकाणी 500 रुपये लेट फी सहित या ठिकाणी जर बघितलं 500 रुपये तर 1/2/2024 पर्यंत 11 AM पर्यंत या ठिकाणी तुम्ही 500 रुपये फी भरून या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आणि last date of applying online late fee RSच्या 500 रुपये 7/2/2024 6 PM पर्यंत या ठिकाणी आपण फॉर्म भरू शकतो. आणि परत online credit card, debit card, bank, internet ह्या सगळ्या गोष्टीसहित 7/2/2024 पर्यंत या ठिकाणी फी भरायची तारीख दिलेली आहे. नंतर मित्रांनो, या ठिकाणी commencement of correction in online application from the website, या ठिकाणी जर तुमचे काही ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये काही जर हे असतील, करेक्शन असतील तर ते तुम्ही 8/2/2024च्या 11 वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्ही काय ते करेक्शन करू शकतात. नंतर last date of the correction of the editing in the online application form on the website, no request for the correction in the application form shall be entered after 10/2/2024. तर या ठिकाणी 10/2/2024च्या नंतर कोणत्याही प्रकारचं 6 PMच्या नंतर करेक्शनसाठी कोणतीही सुविधा दिल्या जाणार नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी फॉर्म कसा भरायचा, कशा पद्धतीनं भरायचं ही माहिती नसल्यामुळे या ठिकाणी त्याच्यासाठी हे लेट फीचं तुम्हाला सर्व सूत्र दिलेलं आहे, करेक्शनचं दिलेलं आहे. दुसऱ्या राज्यातले जर विद्यार्थी असेल त्यांच्या कास्ट माहीत नसते, बऱ्याच जणांना त्यांचा विषय यामध्ये सर्व विषय अवेलेबल नसतात, मग त्यांना कन्फर्म नसतो. तर अशा वेळेस या ठिकाणी ह्या सगळ्या प्रॉब्लेमसाठी 10/2 पर्यंत या ठिकाणी तुम्ही काय एडिट करू शकता. नंतर availability of admit cards on website, तर या ठिकाणी तुमचे वेबसाईटवर ॲडमिट कार्ड कधी येणार आहे तर 28/3/2024ला तुमचे ॲडमिट कार्ड येणार आहेत. कारण की तुमची जी परीक्षा आहे ती डेट ऑफ एक्झामिनेशन किती तारखेला आहे? 7/4/2024ला तुमची ही एक्झाम असल्यामुळे मित्रांनो, 28/3/2024ला तुमचे admit cards या ठिकाणी येणार आहेत. तर मित्रांनो, असे संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी आपण पाहिले. ही संपूर्ण जाहिरातसुद्धा या ठिकाणी आपण पाहणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपली सेट भरतीसाठी पेपर 1 आणि पेपर 2ची या ठिकाणी ऑनलाईन बॅच आपण सुरू करत आहे. मित्रांनो, ही ऑनलाईन बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला समोर जो नंबर दिलेला आहे 8010457760 आणि जे ॲप्लिकेशन नाव दिलेलं आहे या ठिकाणी OOAcademy Pune या ॲपवर तुम्ही काय करू शकता, ॲप डाउनलोड करून तेथे जाऊन ही बॅच जॉईन करू शकता किंवा पर्सनली कॉल करून मार्क्स या ठिकाणी माहिती घेऊ शकता. तसंच मित्रांनो, तुमचा पेपर 2 कोणता आहे, पेपर 2 कोणता आहे याची माहिती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. तसंच मित्रांनो, हे चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की या चॅनलवर पेपर 1चं मागचे जे विश्लेषण आहे ते सर्व व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता किंवा प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी SET exam previous year question paper म्हणून त्या ठिकाणी प्लेलिस्ट बनवलेले, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओ पाहू शकता. तर आशा करतो मित्रांनो, हे अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी नक्कीच उपयुक्त असणार आहे. तुमच्या मित्रांनासुद्धा सांगा आणि बाकी लेक्चर्स या ठिकाणी अपलोड झालेले आहेत. दररोज लाईव्ह लेक्चर असते आपलं दुपारी 3 वाजता, तसंच अजून एक लेक्चर लाईव्ह असणार आहे. तर या सर्व लेक्चरला आपण काय हजर राहायचं. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.